नमस्कार, S A इन्व्हेस्टमेंटच्या या व्हिडिओमध्ये मी ऋषिकेश तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतो. या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण हे बघितलं की शेअर बाजारात गुंतवणूक का केली पाहिजे. त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात कॅपिटल गेन मिळतात, डिव्हिडंडसारखं पॅसिव्ह इन्कम मिळतं, आपल्याकडे लिक्विडिटी राहते, प्रत्येक फेजमध्ये अपॉर्च्युनिटी असते, असे आपण वेगवेगळे बेनिफिट्स त्याचे बघितले. काही एक्झाम्पल्स बघितली, जसं की हे विप्रोचं एक्झाम्पल, टायटनचं एक्झाम्पल किंवा डीमार्ट किंवा आपला टाटा इलेक्सी किंवा टाटा मोटर्स असेल, ही आपण एक्झाम्पल सुद्धा बघितली की कशा प्रकारे चांगल्या पद्धतीने कॅपिटल ॲप्रिसिएशन आपल्याला मिळालेलं आहे. आता याच पद्धतीने कॅपिटल ॲप्रिसिएशन आपल्याला मिळालं पाहिजे, याच्यासाठी आपल्याला काय करायला पाहिजे, योग्य गुंतवणूक करणं आवश्यक आहे. आता याच स्टॉक मार्केटमध्ये आपल्याला काम करायचं असेल तर त्याच्यामध्ये कोणते कोणते कॉम्पोनंट्स असतात हे समजून घेणं महत्त्वाचं आहे. लक्षात घ्या, स्टॉक मार्केटमध्ये सगळ्यात महत्त्वाचा कॉम्पोनंट कोण आहे, तो आहे सेबी. सेबी म्हणजे Securities Exchange Board of India. हे आपल्याकडे रेग्युलेटर म्हणून काम करतं. रेग्युलेटर म्हणजे काय, की स्टॉक मार्केटमधला कुणीही व्यक्ती, ब्रोकर किंवा स्टॉक एक्सचेंज यापैकी कोणतीही एंटिटी असेल तरी सुद्धा सेबीने तयार केलेले नियम हे सगळ्यांसाठी लागू असतात. थोडक्यात आपल्याकडे जी नियमावली असते ती कोण तयार करते, सेबी तयार करते. प्रत्येक एंटिटी, स्टॉक एक्सचेंज असू दे, इन्व्हेस्टर असू दे, स्टॉक ब्रोकर असू दे, याच्यावरती कोणाचं लक्ष असतं, सेबीचं लक्ष असतं. आणि सेबी ही आपल्यासारख्या सामान्य गुंतवणूकदारांसाठी अतिशय महत्त्वाची आहे. याचं कारण असं आहे की शेअर बाजारामध्ये आपल्याबरोबर कोणताही फसवणुकीचा प्रकार घडला तर आपण त्याची दाद सेबीकडे मागू शकतो. आणि आजकाल सेबीचे नियम इतके स्ट्रिक्ट झालेले आहेत की आपल्या आपला जो पैसा आहे, जो आपण शेअर बाजारात गुंतवलेला आहे, हा फ्रॉडमध्ये निघून जात नाही. याच्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं कोण आहे, सेबी. सेबी नंतर कोण येतं, तर त्यानंतर येतात स्टॉक एक्सचेंजेस. आता बघा, याच्यामध्ये काय म्हटलंय आपण, स्टॉक एक्सचेंज. थोडक्यात इथे काय होतं, शेअरची देवाणघेवाण होते. कुठे होते, तर B S E that is Bombay Stock Exchange आणि N S E that is National Stock Exchange. ही दोन्हीही स्टॉक एक्सचेंजेस कुठे आहेत, मुंबईमध्येच आहेत. बी एस ई हे खूप जुनं आहे, जवळपास दीडशे वर्षांपूर्वीचं, आणि एन एस ई जे आहे हे एन एस ई कम्पॅरेटिव्हली नवीन आहे. पण सगळ्यात जास्त जो व्हॉल्यूम आहे किंवा सगळ्यात जास्त जी खरेदी विक्री आहे ही एन एस ई वरती चालते. त्याच्यामुळे आपण सुद्धा बऱ्यापैकी नॅशनल स्टॉक एक्सचेंजवरतीच आपल्या ऑर्डर एक्झिक्यूट करतो.
आता नॅशनल स्टॉक एक्सचेंजवरती तुम्ही बघितलं तर साधारण अडीच हजार वेगवेगळ्या कंपनीज आहेत. त्याच बॉम्बे स्टॉक एक्सचेंजकडे बघितल्यात तर त्याची संख्या जवळपास पाच हजारांच्या आसपास आहे. काही कंपनीज नॅशनल स्टॉक एक्सचेंजवरती लिस्टेड नाही आहेत, फक्त बॉम्बे स्टॉक एक्सचेंजवरती लिस्टेड आहेत. आपण दोन्हीपैकी कुठेही काम करू शकतो. ह्या स्टॉक एक्सचेंजेसचं महत्त्वाचं काम काय आहे तर ऑर्डर एक्झिक्यूट करणं, थोडक्यात सौदे एक्झिक्यूट करणं. की मला शंभर शेअर्स हवेत एस बी आयचे आणि एखाद्याला शंभर शेअर्स विकायचेत एस बी आयचे, तर तो सौदा कुठे होतो? या स्टॉक एक्सचेंजवरती होतो. आपण त्याचा सुद्धा मेकॅनिझम बघूया. नंतर तिसरी एंटिटी कोण येते? ते येतात ब्रोकर्स. मग ब्रोकर्समध्ये समजा आपलं अकाउंट आहे एंजल वनमध्ये. एंजल वन काय आहे? ब्रोकर आहे. किंवा अजून मोतीलाल ओसवाल आहे, एडलवाईस आहे, H D F C securities आहे. हे ब्रोकर्स काय करतात तर आपल्यासारख्या इन्व्हेस्टरला किंवा ट्रेडरला स्टॉक मार्केटसोबत जोडण्याचं काम करतात. जे एन एस ई आणि बी एस ई आहेत याच्यासोबत जोडण्याचं काम कोण करतात? हे ब्रोकर्स करतात. आपण जे demat plus trading account open करतो हे कुठे ओपन करतो? या ब्रोकर्सकडे करतो. आणि ह्या ब्रोकर थ्रू आपण त्यांचं ॲप्लिकेशन असतं, राईट, मोबाईल ॲप्लिकेशन आपण बघितलं, त्याच्या थ्रू आपण ऑर्डर प्लेस करू शकतो. त्या ऑर्डर कुठे जातात? एन एस ई आणि बी एस ई वरती जातात. सो ब्रोकर्स थोडक्यात काय काम करतात तर आपण ज्या ऑर्डर लावतो त्या एक्सचेंजपर्यंत घेऊन जाण्याचं काम करतात. ते आपल्याला एक प्लॅटफॉर्म तयार करून देतात की बुवा या ॲप्लिकेशनमध्ये ऑर्डर तुम्ही लावा, आम्ही ती ऑर्डर स्टॉक एक्सचेंजमध्ये घेऊन जातो. आणि नंतर चौथे येतो आपण इन्व्हेस्टर. मग इन्व्हेस्टरचे ना चार प्रकार पडतात. कोणते कोणते आहेत? रिटेल इन्व्हेस्टर, त्याच्यानंतर येतात एच एन आय इन्व्हेस्टर, त्याच्यानंतर येतात डी आय आय इन्व्हेस्टर्स आणि शेवटी येतात एफ आय आय. हे चार वेगवेगळे प्रकार आहेत. रिटेल म्हणजे कोण? किंवा ज्याच्याकडे साधारण पन्नास लाख सत्तर लाख रुपयांचे शेअर्स आहेत, इथपर्यंत शेअर्स आहेत की एका एका कंपनीचे पाच लाख सात लाख रुपयांचे शेअर्स आहेत, हे सगळे लोक साधारण रिटेलमध्ये येतात. एच एन आय म्हणजे कोण? एच एन आय म्हणजे हाय नेटवर्थ इंडिव्हिज्युअल, म्हणजे H N I, high net worth individual म्हणजे ही सुद्धा एक व्यक्तीच आहे, पण यांचे पोर्टफोलिओ खूप मोठे आहेत. समजा आपण अनेक वेळा राकेश झुनझुनवालांचं नाव ऐकलंय, तर राकेश झुनझुनवाला हे एच एन आय इन्व्हेस्टर आहेत. किंवा अजून खूप सारे इन्व्हेस्टर आहेत इंडियामध्ये, राधाकिशन दमानी साहेब असतील, तर ह्या सगळ्यांना आपण काय म्हणतो? एच एन आय इन्व्हेस्टर, की ह्यांची इन्व्हेस्टमेंट ही करोडमध्ये असते. सिंगल एंटिटीच आहे, एकटाच व्यक्ती असतो, एकाच व्यक्तीच्या नावाने इन्व्हेस्टमेंट असते, पण खूप मोठ्या प्रमाणात असते. त्यांना म्हटलं जातं एच एन आय किंवा अल्ट्रा एच एन आय. त्याच्यानंतर कोण येतं? D I I, that is domestic institutional investor.
आपल्याकडे वेगवेगळ्या प्रकारचे म्युच्युअल फंड्स आहेत बघा, किंवा इन्शुरन्स आहेत. सगळ्यात मोठा आहे समजा L I C, right? Life Insurance Corporation of India, L I C. L I C काय करते? लोकांकडून इन्शुरन्सचे प्रीमियम जमा करते, बरोबर? आणि तो पैसा काय करते? स्टॉक मार्केटमध्ये इन्व्हेस्ट करते आणि त्याच्यातून प्रॉफिट कमवते. सो डी I I म्हणजे थोडक्यात काय की आपल्यासारख्या रिटेल लोकांकडून म्युच्युअल फंड्स असतील, इन्शुरन्स कंपनीज असतील, हे काय करतात? इन्स्टॉलमेंट्स घेतात आणि तो पैसा खूप मोठ्या प्रमाणामध्ये स्टॉक मार्केटमध्ये येतो. आता रिटेल इन्व्हेस्टर किती गुंतवणूक करू शकतो? दहा लाख, पंधरा लाख, पंचवीस लाखापर्यंत, तीस लाखापर्यंत. पण डी I I एकाच शेअरमध्ये हजार हजार कोटींची बाईंग करू शकतात. या ह्या समजा H D F C mutual फंडने एका पर्टिक्युलर शेअरमध्ये दोन हजार कोटीची खरेदी केली, तीन हजार कोटीची खरेदी केली, एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये खरेदी कोण करू शकतं? डी I I खरेदी करू शकतात. त्यामुळे डी I आयला खूप महत्त्व आहे. आणि नंतर येतात फॉरेन इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर्स. हे सुद्धा सिंगल एंटिटी नाहीये, हे सुद्धा काय आहे? कलेक्टिव्ह फंड आहे, लोकांकडून जमा केलेला, पण हा इंडियन लोकांकडून जमा केलेला नाहीये. मग समजा जॅपनीज पेन्शन फंड असेल किंवा अमेरिकेचा कुठला फंड असेल, ह्या लोकांनी आपल्याकडे इन्व्हेस्टमेंट केली तर त्याला आपण काय म्हणतो? F I I. आता याच्यामध्ये एफ आय आय आणि डी I I हे दोन एंटिटी अशा आहेत की जे जवळपास पंच्याण्णव टक्के मार्केट रन करतात. का असं मी म्हणतोय? याचं कारण यांच्याकडे खूप मोठा कॉर्पस असतो. इंडियन मार्केटमध्ये बघा, म्युच्युअल फंड खूप फेमस आहे, राईट? दोन हजार अठरामध्ये, दोन हजार अठरा एकोणीस हे जे फायनान्शियल इयर होतं, याच्यामध्ये साधारण प्रत्येक महिन्याला तीन हजार सहाशे कोटी रुपयांची एस आय पी जमा व्हायची. महिन्याला तीन हजार सहाशे कोटी रुपये एस आय पी जमा व्हायची. तीच आत्ता दोन हजार तेवीस चोवीस जेव्हा संपलं हे फायनान्शियल इयर, हीच एस आय पीची अमाऊंट पर मंथ एकवीस हजार करोडपर्यंत जाऊन पोहोचली. कितीपर्यंत जाऊन पोहोचली? एकवीस हजार करोड. भारतामध्ये जेवढे म्युच्युअल फंड्स आहेत त्यांच्याकडे एकत्रितपणे प्रत्येक महिन्याला एकवीस हजार कोटी रुपये येत आहेत. याचा अर्थ ते प्रत्येक महिन्याला समजा एक हजार कोटी त्यांनी स्पेअर ठेवले तरी प्रत्येक महिन्याला वीस हजार कोटी एवढं खरेदी करतायत. म्हणून यांना महत्व आहे. एखाद्या शेअरमध्ये आपण किती गुंतवणूक करू शकतो? समजा एम आर एफचा शेअर आहे ज्याची किंमत आज चालू आहे जवळपास एक लाख पस्तीस हजार रुपये. किती शेअर घेऊ शकतो एखादा रिटेल ट्रेडर? याच्यामध्ये let's say एखाद्यानं अगदी जोर लावलं आणि पन्नास शेअर्स घेतलं, हे म्युच्युअल फंडवाले डायरेक्ट पन्नास हजार घेतात.
सो या डी I I आणि एफ आय आय हेच लोक काय करतात? मार्केट चालवतात. ठीक आहे. त्याच्यामुळे कॉम्पोनंट्स महत्वाचे चार. सगळ्यात पहिला सेबी, ठीक आहे. दुसरा कोण आहे? Stock exchange, that is N S E आणि बी एस ई. तिसरे आहेत ब्रोकर्स आणि चौथे आहोत आपण इन्व्हेस्टर किंवा ट्रेडर. आता एखादा शेअर जेव्हा खरेदी विक्री होतो तेव्हा त्याचा मेकॅनिझम कसा चालतो, जस्ट थेरी पार्ट आहे पण समजून घ्या. समजा आपण हे खरेदीदार आहोत, या ठिकाणी बघा बायर आहे. Let's say आपल्याला एस बी आयचे, एस बी आय म्हणजे आपली state bank of India, S B I N हा त्याचा सिम्बॉल आहे. सिम्बॉल काय, कंपनीचं नाव काय, या सगळ्या गोष्टी आपण जेव्हा मोबाईल ॲप्लिकेशन समजून घेतलं त्या व्हिडिओमध्ये आपण दिलेल्या आहेत. आता समजा एस बी आयचे दहा शेअर्स आपल्याला आठशे तीस रुपयांनी खरेदी करायचे. आपण काय करतो, आपला जो ब्रोकर आहे, आपला ब्रोकर कोण आहे, समजा एंजल वन, तर आपण त्यांच्या मोबाईल ॲप्लिकेशनमध्ये ही ऑर्डर प्लेस करतो आणि तिथे फंड मेंटेन करतो किती, आठ हजार तीनशे रुपये, करेक्ट, आठशे तीस गुणिले दहा. आता हा ब्रोकर काय करतो, आपली ऑर्डर घेऊन जातो एक्सचेंजमध्ये. समजा हा गेला एन एस ई मध्ये, कुठे गेला, नॅशनल स्टॉक एक्सचेंजमध्ये हा गेला. आणि समोर समजा एखादा आहे एच डी एफ सी सिक्युरिटीजचा माणूस, त्याला काय करायचंय, एस बी आयचे दहा शेअर्स विकायचे आठशे तीस रुपयानं. हा काय करतो, सेलची ऑर्डर लावतो. आपण कोणती ऑर्डर लावले, बाय, आपण बायर आहोत, आपण खरेदी करणारे आहोत. आणि इथे कोणती ऑर्डर लावले यांनी, सेलिंगची, विक्रीची ऑर्डर लावली. आता हा काय करणार, एच डी एफ सीकडे त्यांनी ऑर्डर लावली, H D F C order घेऊन आलं एन एस सी मध्ये. एन एस सी मध्ये आल्यानंतर आठशे तीस रुपयाला दहा शेअर्स आणि आठशे तीस रुपयाला दहा शेअर्स. एन एस सी काय करतं, प्राइस मॅच करतं की मला पण आठशे तीस रुपयाला हवेत आणि त्याला आठशे तीस रुपयाला विकायचे. क्वांटिटी मॅच नाही करत आहेत, कदाचित त्याला पन्नास शेअर्स विकायचे असतील, असू शकेल, कदाचित त्याला पाचच शेअर विकायचे असतील, असू शकेल. मी फक्त एक्झाम्पल म्हणून दहा घेतलं. पण इथे एन एस सी काय करणार आहे, प्राइस मॅचिंग करणार आहे की बुवा ह्याला आठशे तीसला विकायचे, ह्याला आठशे तीसला खरेदी करायचे, हा ट्रेड झाला. आता एन एस सीचं काम इथे संपलं. पुढे एन एस सी काय करते, हा जो ट्रेड आहे या क्लिअरिंग हाऊसकडे पाठवते. क्लिअरिंग हाऊस काय करतं, या ब्रोकरकडनं शेअर्स घेतं, याला पैसे पाठवून देतं आणि याच्याकडनं पैसे घेतं आणि याला शेअर्स पाठवून देतं. थोडक्यात जो खरेदी करणारा आहे तिकडे शेअर्स येतात आणि ज्यानं विक्री केलेली आहे त्याच्याकडे त्याचे पैसे येतात. आता ज्यानं खरेदी केलेलं आहे याचे जे शेअर्स आहेत हे एंजल वन मध्ये राहतात का, तर नाही, हे शेअर्स जातात डिपॉझिटरीकडे.
थोडक्यात आपल्याकडे दोन डिपॉझिटरी आहेत, सी डी एस एल आणि एन एस डी एल. आता एंजलचा जो टायअप आहे हा सी डी एस एल सोबत आहे, सेंट्रल डिपॉझिटरी सर्व्हिसेस लिमिटेड. सरकारने दोन संस्थांना ही ऑथॉरिटी दिली आहे की हे शेअर्स तुम्ही तुमच्याकडे स्टोअर करून ठेवू शकता. आता उद्या समजा एंजल वनला काही झालं किंवा इकडे एच डी एफ सी सिक्युरिटीजला काही झालं, तर ज्या लोकांचे शेअर्स किंवा ज्या लोकांची डिमॅट अकाउंट ह्या कंपनीजकडे आहेत त्यांचे शेअर्स बुडतील का? The answer is no. ठीक आहे, एक तर ह्या कंपनीजला काही होणार नाही कारण खूप मोठ्या कंपनीज आहेत, पण समजा दुर्दैवाने काही झालं तरी सुद्धा शेअर्स बुडतील का? तर नाही. का नाही बुडणार? कारण का शेअर कोणाकडे आहेत? सी डी एस एल कडे आहेत. सी डी एस एल काय करतंय आपल्याला हे शेअर डिपॉझिट करून देतंय. शेअर काय करतंय? डिपॉझिट करून ठेवतंय. ज्या पद्धतीने आपण बँकमध्ये पैसे ठेवतो त्या पद्धतीने शेअर्स आपण कुठे ठेवतो? सी डी एस एल कडे ठेवतो किंवा एन एस डी एल कडे ठेवतो. त्याच्यामुळे उद्या कुठल्याही ब्रोकिंग हाऊसला काही झालं तरी आपले पैसे, आपले शेअर्स कायम सेफ राहतात. का? कारण ते सी डी एस एल कडे असतात. ठीक आहे, त्याच्यामुळे या पद्धतीनं हा मेकॅनिझम चालतो. थोडा कदाचित किचकट वाटत असेल पण एकदम सोपा समजून सांगतो. परत एकदा बघा की आपण खरेदी करणारे आहोत, आपण ऑर्डर लावली एंजलमध्ये, ती ऑर्डर एक्सचेंजमध्ये गेली. एखादा विक्री करणार आहे एक्स वाय झेड व्यक्ती, कुठल्याही ब्रोकरकडे असेल, त्यानं विक्रीची ऑर्डर लावली, ती सुद्धा एक्सचेंजमध्ये आली. आता एक्सचेंजनं काय केलं? प्राइस मॅचिंग केलं. प्राइस मॅच झाल्यानंतर तो ट्रेड एक्झिक्यूट झाला आणि मग ते पाठवलं गेलं क्लिअरिंग हाऊसकडे. क्लिअरिंग हाऊसनं काय केलं? यांच्याकडनं पैसे घेतलं, यांना पाठवून दिलं आणि यांच्याकडून शेअर्स घेतलं आणि ते यांच्याकडे पाठवून दिलं. आणि मग एंजल वन काय करतं? ते शेअर्स सी डी एस एल कडे पाठवून देतं. सी डी एस एल आपल्यासाठी डिपॉझिटरीचं डिपॉझिटरीचं काम करतात. ठीक आहे, त्याच्यामुळे आपले शेअर्स कायम सेफ राहतात हे लक्षात घ्या. आता या पद्धतीनं हा मेकॅनिझम चालतो. पण सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न हा आहे की हे शेअर्सची जी किंमत आहे ती खालीवर का होते? तर शेअर्सची किंमत खालीवर होते याला सगळ्यात महत्त्वाचं रिझन आहे ते म्हणजे डिमांड अँड सप्लाय. राईट, आपल्या सगळ्यांनी इकॉनॉमिक्समध्ये हे अभ्यास केला असेल याचा, डिमांड अँड सप्लाय किंवा साधा जनरल आपल्या प्रॅक्टिसमधला रूल आहे की एखाद्या गोष्टीची डिमांड वाढली, एखादी गोष्ट खरेदी करणारे लोक वाढले तर त्याची किंमत वाढत जाते आणि एखाद्या गोष्टीची डिमांड घटली की त्याची किंमत काय होते? कमी होत जाते. थोडक्यात हा सगळा डिमांड आणि सप्लायचा खेळ आहे. मग समजा असं पकडून चाला की एस बी आयचं एक्झाम्पल आपण घेऊया. एस बी आय he company आहे की ह्याचा प्रॉफिट वर्षभराचा झाला वीस हजार कोटी.
आजपर्यंतचा हायेस्ट प्रॉफिट वीस हजार कोटी एसबीआयचा प्रॉफिट झाला. आता लोकांना वाटणार की चला एवढा प्रॉफिट कमवते कंपनी म्हटल्यानंतर आपल्या पोर्टफोलिओमध्ये हे शेअर असणं आवश्यक आहे. अल्टिमेटली काय होणार, एसबीआयची डिमांड वाढणार. डिमांड आपण जेव्हा मोबाईल ॲप्लिकेशन बघितलं तेव्हा त्याच्यामध्ये आपण बघितलं होतं की डाव्या बाजूला बायर असतात, उजव्या बाजूला सेलर असतात, किंवा ह्यांना काय म्हणतात बिड आणि इकडे म्हणतात आस्क. तुम्ही मोबाईल ॲप्लिकेशन चालू केल्यानंतर किंवा तो व्हिडिओ जरी बघितला तरी सुद्धा तुम्हाला हे लक्षात येईल. सो डाव्या बाजूला कोण असतात, बायर, जे ग्रीन कलरमध्ये किंवा ब्लू कलरमध्ये असतात. उजव्या बाजूला सेलर्स जे रेड कलरमध्ये असतात. आता याच्यामध्ये तुम्ही बघितलं तर समजा बायर्सची संख्या पकडून चला, टोटल बायरची संख्या आहे समजा साठ लाख आणि टोटल सेलरची संख्या आहे समजा पंचवीस लाख. तर याचा अर्थ काय की डिमांड जास्त आहे आणि सप्लाय कमी आहे. अल्टिमेटली शेअरची किंमत काय होणार, इन्क्रीज होणार. आणि हेच बरोबर उलट आहे. समजा बायर आहेत पंचवीस लाख, सेलर आहेत साठ लाख, तर याचा अर्थ काय आहे की डिमांड कमी आहे आणि सप्लाय जास्त आहे. विकणारे जास्त आहेत, याचा अर्थ काय, सप्लाय जास्त आहे. सो अल्टिमेटली काय होतं, शेअरची किंमत डिक्रीज होते. सो हा सगळा डिमांड अँड सप्लायचा खेळ असतो. ज्या शेअरची डिमांड वाढली त्या शेअरची किंमत वाढणार. आता एखाद्या गोष्टीची डिमांड कधी वाढते, जेव्हा ती गोष्ट चांगली असते. एखाद्या गोष्टीची डिमांड कधी कमी होते, जेव्हा ती गोष्ट खराब असते किंवा खराब होत जाते. ठीक आहे. सो या पद्धतीनं स्टॉक मार्केटमध्ये मेकॅनिझम चालतो. आता याच स्टॉक मार्केटमध्ये समजा आपल्याला योग्य पद्धतीने पैसा गुंतवायचा असेल तर महत्वाच्या गोष्टी कोणत्या आहेत, तर सगळ्यात पहिली आणि महत्वाची गोष्ट आहे ती म्हणजे गुड फायनान्शियल प्लॅनिंग. आपण इक्विटी मार्केटमध्ये किंवा समजा आपण हे एंजल वनचं डिमॅट अकाउंट ओपन केलंय, कुठल्या कुठल्या आपण गोष्टी करू शकतो, तर सगळ्यात पहिला मुद्दा म्हणजे इक्विटी शेअर्स घेऊ शकतो, बरोबर. त्याच्यानंतर एफ एन ओ ट्रेडिंग करू शकतो, आपण कमोडिटी ट्रेडिंग करू शकतो, आपण एस आय पी करू शकतो. हे सगळं एकाच अकाउंटमध्ये करू शकतो, आपल्याला वेगळी अकाउंट करायची गरज नाहीये. आपण ई टी एफ खरेदी करू शकतो, आपण बीज खरेदी करू शकतो. ठीक आहे, ह्या सगळ्या गोष्टी आपण एकाच अकाउंटमध्ये करू शकतो आणि ह्या सगळ्या गोष्टींमध्ये इन्व्हेस्टमेंट करणं अतिशय आवश्यक आहे. एक चांगलं फायनान्शियल प्लॅनिंग आपल्याला काय करू शकतं, चांगला पोर्टफोलिओ तयार करून देऊ शकतं आणि योग्य वेल्थ बनवून देऊ शकतं. सो सगळ्यात पहिला आणि महत्त्वाचा गोष्ट महत्त्वाची गोष्ट कोणती आहे, गुड फायनान्शियल प्लॅनिंग. दुसरं काय आहे, keep a check on emotions. Stock मार्केटमध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, वाटताना खूप सोपी वाटते, वाचताना आपल्याला त्याच्यामध्ये काहीच वेगळं वाटत नाही, पण अतिशय महत्त्वाचं आहे. सगळ्यात पहिलं इमोशन आहे ग्रीड, म्हणजे आपल्याला कधी कधी एखाद्या गोष्टीची हाव सुटू शकते.
आणि दुसरं आहे फिअर, म्हणजे एखाद्या गोष्टीची भीती वाटू शकते. ह्या दोन्ही गोष्टींपासून स्टॉक मार्केटमध्ये कम्प्लिटली लांब राहायचं तर आणि तरच आपण पैसे बनवू शकतो, कारण मेंटॅलिटी अतिशय गरजेची आहे. बघा, स्टॉक मार्केटमध्ये दोनच गोष्टी काम करतात. पहिला मुद्दा म्हणजे मॅथ्स आणि दुसरा मुद्दा म्हणजे सायकॉलॉजी. आता याच्यामध्ये मॅथ्स तर आम्ही तुम्हाला करून देऊ, पण सायकॉलॉजी ही तुम्हाला स्वतःची मेंटेन करावीच लागेल. हां, आम्ही हेल्प करू डेफिनेटली त्याच्यासाठी, पण योग्य सायकॉलॉजीनं गेलं तर चांगल्या पद्धतीनं प्रॉफिट आपण घेऊ शकतो. त्याच्यामुळे हाव आणि भीती ह्या दोन्ही गोष्टी ठेवायच्या नाहीत. एखाद्या गोष्टीचं टार्गेट झालं तो शेअर एक्झिट करून टाका. एखाद्या शेअरमध्ये समजा लॉस झाला तर त्याच्यामधून एक्झिट करायला विसरू नका. तो शेअर चांगला आहे मग मी ठेवून देतो असं करू नका. जे आपण डिसाईड केलंय त्या पद्धतीनं काय करायचं, त्याच्यामध्ये काम करायचं. कारण का प्रॉफिट आणि loss is a part of game. असं कुठेच होत नाही किंवा असं कोणी क्लेम सुद्धा करू शकत नाही की मला कधीच लॉस होणार नाही किंवा मला कधीही लॉस झालेला नाही. आपल्याकडे सगळ्यात सक्सेसफुल कोण समजा इन्व्हेस्टर मानलं आपण राकेश झुंझुनवाला सर, तर राकेश झुंझुनवाला सरांचे सुद्धा कितीतरी शेअर्स जे आहेत हे शेअर्स आपल्याला डिफॉल्ट म्हणजे काय म्हणू शकतो आपण कमी झालेले दिसतात, आणि कितीतरी शेअर्स असे आहेत की ज्याच्यामध्ये मल्टीबॅगर रिटर्न सुद्धा आलेले दिसतात. त्याच्यामुळे हे जे इमोशन्स आहेत हे इमोशन्स आपल्याला कंट्रोलमध्ये ठेवायचे. तिसरा मुद्दा काय आहे, have a broad portfolio. म्हणजे समजा आप मी काल एक्झाम्पल दिलं टाटा मोटर्सचं, तर टाटा मोटर्सच्याच शेअरमध्ये सगळी इन्व्हेस्टमेंट करायची का? नाही. किंवा इक्विटीमध्येच सगळी करायची का? नाही. इक्विटी सुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे, एस आय पी करणं सुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे, ई टी एफ घेणं हे सुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे, त्याच्यानंतर बीज खरेदी करणं हे सुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे. त्याच्यामुळे इन्व्हेस्टमेंट जी आहे ही इन्व्हेस्टमेंट कायम कशी ठेवायची, ब्रॉड ठेवायची. एक आणि एकाच ॲसेट क्लासमध्ये कधीही इन्व्हेस्टमेंट करायची नाही. आपली गोल्डमध्ये सुद्धा असली पाहिजे इन्व्हेस्टमेंट आणि निफ्टीमध्ये सुद्धा असली पाहिजे. आता ही कशी करायची, केव्हा करायची, ह्या सगळ्याचा गायडन्स आम्ही तुम्हाला प्रोव्हाइड करणार आहोत. नेक्स्ट काय आहे, मॉनिटर your portfolio. अनेक जण म्हणतात बघा स्टॉक मार्केटमध्ये हे खरेदी करा आणि विसरून जा, असं करून नाही चालत. आपला जो पोर्टफोलिओ आहे, आपल्या डीमॅट अकाउंटमध्ये जे शेअर्स आहेत, ज्या कंपनीज आहेत, त्याच्यावरती प्रत्येक तीन महिन्यातून एकदा तरी वॉच ठेवणं आवश्यक आहे. त्याचे क्वार्टरली रिझल्ट्स येतात, प्रत्येक क्वार्टरचे काय येतात, रिझल्ट येतात. ते रिझल्ट बघणं आवश्यक आहे की आपली कंपनी प्रॉफिटेबल आहे का, प्रॉफिट वाढलाय का किंवा घटलाय का, लॉस तर होत नाहीये ना, मोठा कुठला लोन उचललेलं नाहीये ना. या थोड्याफार गोष्टींवरती लक्ष ठेवणं आवश्यक आहे. असं कधीही करायचं नाही की शेअर्स घ्यायचे आणि विसरून जायचं. आणि म्हणून आपल्या पोर्टफोलिओमध्ये मॅक्सिमम किती शेअर्स असले पाहिजेत, लॉंग टर्म पोर्टफोलिओमध्ये चौदा आणि शॉर्ट टर्ममध्ये सात.
हे टोटल एकवीसच शेअर्स आपल्याकडे असले पाहिजेत, कारण का भारंभार शेअर्स असतील. आपल्याच एका क्लायंटच्या पोर्टफोलिओमध्ये टोटल एकशे अठ्ठावीस शेअर्स होते. एकशे अठ्ठावीस शेअर्समध्ये मिळून जवळपास चव्वेचाळीस लाख रुपयांची इन्व्हेस्टमेंट होती. पण आता एक गोष्ट सांगा मला, एकशे अठ्ठावीस शेअर्सवरती लक्ष ठेवणं पॉसिबल आहे का? शक्यच नाहीये. जर समजा आपण प्रत्येक तीन महिन्यातून एक शेअर जरी बघायचा म्हटला तरी सुद्धा रोज एका शेअरवरती आपल्याला लक्ष ठेवायला लागेल, तेव्हा जाऊन आपण काय करू शकतो, तो शेअरचा अभ्यास ठेवू शकतो. त्याच्यामुळे एवढ्या क्वांटिटी, एवढी स्क्रिप्ट कधीही करायची नाहीत. निवडक प्रत्येक सेक्टरमधले मार्केट लीडर्स पकडा आणि फक्त चौदा शेअर्स आपल्या पोर्टफोलिओमध्ये ठेवा किंवा मॅक्सिमम एकवीस. याच्या पलीकडे कुठलेही शेअर्स पोर्टफोलिओमध्ये ठेवायचे नाही. आणि शेवटचं काय आहे, change your investment mentality. Stock market सध्या बुल रनमध्ये आहे, ठीक आहे. तुम्ही म्हणाल तो शेअर वाढतोय खूप मोठ्या प्रमाणामध्ये, शंभर टक्के दीडशे टक्के एका एका वर्षामध्ये रिटर्न्स मिळत आहेत, पण हे कायम होत नाही. जसं स्टॉक मार्केट वरती जातं तसं ते कधी कधी खालती सुद्धा येतं. त्याच्यामुळे आपल्याला असाच पैसा आपला इन्व्हेस्ट करा की जो पुढचे तीन वर्ष आपल्याला नकोय. कारण का तुम्ही समजा बरेच जण असे असं सुद्धा करतात ना किंवा मला हे पैसे सहा महिने लागणार नाहीयेत मग मी स्टॉक मार्केटमध्ये टाकतो, आणि सहा महिन्यात स्टॉक मार्केट खालती आलं तर काय करायचं, ठीक आहे. किंवा असं सुद्धा होऊ शकतं की बा मी बॉरो केलेत पैसे तर मी सध्या स्टॉक मार्केटमध्ये इन्व्हेस्ट करतो आणि माझ्या खिशातून बँकेचे हप्ते भरतो. अशा पद्धतीनं कधीही इन्व्हेस्टमेंट नाही करायची. कारण तुम्ही जेव्हा हा पैसा, मी जसं म्हणतोय की जो पैसा तुम्हाला तीन वर्ष लागणार नाहीये, हा पैसा ज्या वेळेला तुम्ही स्टॉक मार्केटमध्ये गुंतवता त्यावेळेला हे जे इमोशन्स आहेत ना, हे इमोशन्स तुमच्यामध्ये येत नाहीत. मी जे सायकॉलॉजी म्हणतोय ही सायकॉलॉजी तेव्हाच योग्य पद्धतीनं मेंटेन राहते ज्या वेळेला आपण जो पैसा रिलॅक्स असेल किंवा आपल्याकडे आयडल असेल, पडून राहणारा असेल, तो पैसा आपण गुंतवतो तेव्हाच ही गोष्ट पॉसिबल होते. जर आपण असा पैसा गुंतवला की जो आपल्याला रिसेंट टाइममध्ये लागू शकतो किंवा लागणार आहे तर आपल्या मनात सतत भीती राहते. त्याच्यामुळे असा पैसा कधीही इन्व्हेस्ट नाही करायचा. भले मग तुम्ही अगदी तीन हजार, पाच हजार, दहा हजार इन्व्हेस्ट करा, काही फरक पडत नाही. आपण बघितलंय विप्रोच्या एक्झाम्पलमध्ये की दहा हजार रुपयांचे चौदाशे कोटी रुपये झालेले आहेत. त्याच्यामुळे दहा हजार मी गुंतवतोय तर ती खूप कमी अमाऊंट आहे का? ॲब्सोल्युटली नो. तुम्ही शंभर रुपये गुंतवताय तरी सुद्धा ती मोठी अमाऊंट आहे. तुम्ही पर्सेंट वाईज रिटर्न बघा की समजा तुम्ही शंभर रुपये गुंतवताय यंदा आणि पुढच्या वर्षी समजा त्याचे एकशे चाळीस रुपये होत आहेत तर तुम्ही वर्षभराचे चाळीस टक्के कमवताय.
सो पर्सेंट वाईज कॅल्क्युलेट करा. तुम्ही दहा हजार गुंतवताय आणि त्याचे तुम्हाला पंधरा हजार मिळत आहेत, that is fifty percent capital appreciation. तुम्ही हा नका विचार करू की मला पाचच हजार रुपयांचा प्रॉफिट झाला. तुम्ही पर्सेंट वाईज विचार करा. एफ डी करताना आपण नेहमी हा विचार करतो ना की बा मला आठ टक्के मिळणार आहेत, मला नऊ टक्के मिळणार आहेत. तिथे असा तर नाही ना विचार करत मला की मला दोनच हजार रुपये व्याज मिळालं, तीनच हजार रुपये व्याज मिळालं, हा विचार नाही करत आपण. तोच विचार स्टॉक मार्केटमध्ये करा. पर्सेंट वाईज मी जितके गुंतवले त्याच्यावरती सेफली माझं कॅपिटल उभं राहून किती रुपये मला मिळाले हे महत्वाचं आहे. कारण स्टॉक मार्केट ही ट्वेंटी ट्वेंटी मॅच नाहीये, ही टेस्ट मॅच आहे. जो खेळपट्टीवरती उभा राहतो तो पैसे कमावतो. त्याच्यामुळे योग्य मेंटॅलिटी असणं आवश्यक आहे आणि योग्य मेंटॅलिटीसाठी जी इन्व्हेस्टमेंट आहे ती इन्व्हेस्टमेंट आपल्याकडे असलेल्या आयडल पैशातून करा. जो पैसा पडून आहे त्याच्यामधून करा. ठीक आहे. जो पैसा रिसेंट टाइममध्ये लागणार आहे तो इन्व्हेस्ट करू नका. ठीक आहे. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत. या सगळ्या गोष्टी पहिल्यापासूनच लक्षात ठेवा, सो that तुम्ही स्टॉक मार्केटमध्ये लॉसपासून खूप लांब राहाल आणि प्रॉफिटच्या खूप जवळ राहाल. तुम्हाला यामध्ये अजून काही शंका असतील तर तुम्ही माझा नंबर इथे आहे seven zero two eight seven four eight seven three five, याच्यावरती मला कॉन्टॅक्ट करू शकता. अजून याच्या पुढचे जे टॉपिक आहेत ते आपण पुढच्या व्हिडिओजमध्ये डिस्कस करणार आहोत. Thank you.